नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. IDBI बँकेची एक नवीन भरती या ठिकाणी निघालेली आहे. या ठिकाणी जे पद आहे ना, त्या पदाचं नाव आहे बघा ज्युनियर असिस्टंट मॅनेजर. पण ही वेगळ्या पद्धतीने भरती होणार आहे. काय आहे ही जाहिरात आपण जरा समजून घेऊया. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर ऑनलाईन सबमिशन तुम्हाला 26 फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी करता येणार आहे. आणि तुम्हाला म्हटलं आहे PGDBF साठीचे हे ऍडमिशन्स आहेत. काय आहे PGDBF ते आपण समजून घेऊया. बघा, IDBI बँकेने टायअप केलं आहे मणिपाल ग्लोबल एज्युकेशन सर्व्हिसेस सोबत. आणि याच्यामधून काय होणार आहे, जे कॅन्डिडेट्स आहेत ज्यांना IDBI मध्ये जॉईन व्हायचं आहे त्यांच्यासाठी यांनी एक डायनॅमिक ग्रॅज्युएट कोर्स तयार केला एका वर्षासाठीचा. त्याला यांनी नाव दिलंय Post Graduate Diploma in Banking and Finance, PGDBF. याच्यामध्ये 6 महिन्याचं क्लासरूम स्टडी असेल, 2 महिन्याची इंटर्नशिप असेल आणि 4 महिन्याचं ऑन जॉब ट्रेनिंग असेल IDBIच्या ब्रांचेसमध्ये. जर हे कम्प्लीट व्यवस्थित केलं तर या बँकेमध्ये Junior Assistant Management Grade O म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला जॉईनिंग भेटणार आहे, हे लक्षात घ्या. जबरदस्त आहे. इथे वेगवेगळे झोन दिलेले आहेत. महाराष्ट्र संदर्भात बघा, मुंबई आहे, त्यामध्ये मुंबई, ठाणे, नाशिक आहे. नागपूरमधलं नागपूर झोनमध्ये अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नागपूर, सोलापूर आहे. पुण्यामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर आहे. ओके, हे झोन या ठिकाणी आहेत, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ट्रेनिंग वगैरे घेता येणार आहे फॉर्म भरण्यासाठी. आता पुढे प्रोसेस कशी आहे ते लक्षात घ्या. आता याच्यामध्ये यांनी व्हॅकन्सीज काय सांगितलेल्या आहेत. सगळ्यात महत्वाचं एज जे आहे 20 ते 25च्या आतमध्ये तुमचं एज असावं, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असलं पाहिजे कोणत्या तरी एखाद्या शाखेमधून. ओके, BA, BSc, BCom कशातून आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन टेस्ट जी असणार आहे 17 मार्च 2024ला ऑनलाईन पेपर तुमचा होणार आहे. 500 जागा या ठिकाणी आहेत. ओपनला 203, SC 75, ST 37, EWS 50, OBC 135 आणि PWD ला या ठिकाणी जवळपास 22 जागा या ठिकाणी आपण बघतो आहोत. 22 जागा या ठिकाणी PWD ला आपण बघतो आहोत. इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं हे आहे. आता बघा पुढे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल याच्यात काय म्हटलंय. एज रिलॅक्सेशन संदर्भातले काही बाबी आहेत. ब्रॉड टाइमलाईन्स या ठिकाणी आहे की तुमचं जे कट ऑफ लागणार एलिजिबिलिटी एजची ती 31 जानेवारीची आहे, म्हणजे तारीख तुमची धरली जाईल. 12 फेब्रुवारीपासून 26 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. आणि टेंटेटिव्ह डेट म्हटलंय, मागे पुढे होऊ शकतं 17 मार्च. ओके, कट ऑफ डेट तुम्हाला 31 जानेवारी 2024 दिलेली आहे. पुढचा मुद्दा काय आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन तुम्हाला सांगितलं मी की तुमचं कम्प्युटरमध्ये सुद्धा प्रोफिशियन्सी असलं पाहिजे, कोणताही एक डिप्लोमा नाही चालणार, ग्रॅज्युएशन झालेलं असलं पाहिजे. ओके, पदवी असली पाहिजे. त्याच्यानंतर रिजनल लँग्वेज जे आहे तुम्हाला त्याच्या संदर्भात काही गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. पुढे आपण जातोय.
Candidates are expected to have proficiency, okay, ते झालंय. एज बद्दल आपण बोलतोय, SC ला ST ला 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आहे, OBC ला 3 वर्षाचं, डिसेबिलिटी पर्सनला 10 वर्ष, एक्स सर्व्हिसमॅन वगैरे यांना 5 वर्षाचा. ओके, ते लक्षात ठेवा. Non refundable application fees and postage charges. याच्यात सगळ्यात महत्त्वाचं फीस जी आहे 200 रुपये SC ST PWD कॅन्डिडेटला आहेत आणि 1000 जे आहे इतरांना आहे. म्हणजे फीस किती आहे ते तुम्हाला लक्षात येत आहे, जी की वापस भेटणार नाही. अप्लाय तुम्ही कसं करू शकता बघा, 12 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान तुम्हाला अप्लाय करता येईल. त्याच्यानंतर काही गोष्टी रजिस्ट्रेशनच्या आधी काय लक्षात ठेवायचे आहे, तर तुम्हाला इथे मोबाईल नंबर, मेल वगैरे ते त्या ठिकाणी व्यवस्थित टाकणं गरजेचं आहे. तुम्हाला या ठिकाणी एक लिंक दिलेली आहे जी तुम्ही इथे बघताय, idbibank.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला करिअरमध्ये त्या ठिकाणी ते भेटणार आहे. तिथे जाऊन तुम्हाला ऑनलाईन अप्लाय या ठिकाणी करायचं आहे, नवीन रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करायचं आहे. सेव्ह नेक्स्ट वगैरे करत तिथे गेल्यावर तुमच्या ते लक्षात येईल. अनेक जर त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्याच्यामध्ये सिग्नेचर, फोटोग्राफ वगैरे तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे. पेमेंट तुम्ही ऑनलाईन करू शकता या ठिकाणी. इन्स्ट्रक्शन, एज आहे, क्वालिफिकेशन्स आहेत, त्याच्यानंतर डॉक्युमेंट जे आहेत ते तुम्हाला इथे कोणते लागतील ते तुम्हाला सांगितलेलं आहे. कास्टसाठी कोणते डॉक्युमेंट लागतील, एक्सपिरियन्स असेल त्याच्या संदर्भात, फोटो आयडेंटिटी तुम्हाला कोणते तरी 2 लागणार आहेत, तुम्ही PWD असाल त्या संदर्भातले मुद्दे लागणार आहेत. सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे ते लक्षात घ्या. परीक्षा कशी होणार, संधी आहे ज्या मुलांना बँकिंग क्षेत्रात नोकरी करायची आहे, कोणत्याही शाखेचं म्हटलं, फक्त बीकॉम वाल्यांना नाही, सगळ्यांना तुम्ही इथे याची एंट्रन्स देऊ शकता थोडक्यात, आणि त्यांच्यामार्फत तुम्हाला या ठिकाणी हे सगळं भेटतंय. बघा, एकतर ऑनलाईन या ठिकाणी एक्झाम असणार आहे. लॉजिकल रिझनिंग, डाटा अनालिसिस आणि इंटरप्रिटेशन हे 60 प्रश्न 60 मार्कांना असणार आहे. इंग्लिश लँग्वेज 40-40, क्वांट 40-40, त्याच्यानंतर GK, banking awareness वगैरे ते 60. म्हणजे या ठिकाणी सायन 12 200 प्रश्न आहेत, 200 मार्क्ससाठी 2 तासाचा वेळ तुम्हाला असणार आहे. रॉंग आन्सरला 1.0.25 म्हणजे 1/4 जे आहे ते निगेटिव्ह मार्किंग सुद्धा या ठिकाणी आहे, ते लक्षात राहूया. वेगवेगळे सेंटर्स वगैरे ते दिले आहे. ही PDF मी तुम्हाला abhyas katta ॲपवर सुद्धा अपलोड करतो स्टडी मटेरियलमध्ये, आणि आपल्या abhyas katta या टेलिग्राम चॅनलला टाकलेलीच आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. आणि हा जो अभ्यास आहे तुम्हाला अभ्यास सरळ सेवेच्या बॅचमध्ये जाऊन करता येईल. ही जी सिलेबस आहे ना, सरळ सेवेची abhyas katta ॲपवर बॅच आहे, त्याच्यात जाऊन तुम्हाला हा सिलेबस कव्हर करता येईल. ओके, पुढे आपण जातो आहे. ते आणखी काही इन्स्ट्रक्शन आहेत का बघा, इतर काही नियम आहे, तुम्ही चुकीचे कृत्य वगैरे केले तर प्रोग्राम फीज जी आहे सगळ्यात महत्वाचं बघा, मित्रांनो, program fees for this course will be 3 lakh रुपये plus GST is applicable, to be paid by the students in installments as per a fix schedule during the one year program. हा फार महत्वाचा मुद्दा आहे. ओके, हा फार महत्वाचा मुद्दा आहे. 3 लाख रुपये या ठिकाणी प्रोग्राम फीस असणार आहे जर तुमच्या याच्यातून सिलेक्शन झालं तर. ओके, तोही मुद्दा इथे समजून घेण्याची गरज आहे. मित्रांनो, ती फीस तुम्हाला इन्स्टॉलमेंटमध्ये भरणे सुद्धा ऑप्शन राहणार आहे. ते तुम्ही वेबसाईटवर जाऊन आणखी डिटेलमध्ये बघू शकतात. तर अशा पद्धतीने ही जाहिरात आहे. नक्कीच तुम्ही इंटरेस्टेड असाल तर यामध्ये फॉर्म भरू शकतात, परीक्षा देऊ शकतात. पुढे भविष्यात नोकरी चांगली असणार आहे, इन्व्हेस्टमेंट आहे पण फायदा तुमचा असणार आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.